नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आपण बबुल ट्री हा लेसन पाहिला, त्याचे शब्दार्थही पाहिले. चला आज आपण page number 33वरील क्वेश्चन नंबर 2 बघूया. तुम्ही देखील तुमचं पुस्तक उघडायचं आहे आणि लास्टला क्वेश्चन नंबर 2 आहे, रीड अँड रिमेंबर, म्हणजे वाचा आणि लक्षात ठेवा. इथं बघा, सिंग्युलर आणि प्लुरल म्हणजे एक वचन आणि अनेक वचन दिलेले आहेत. मी तुम्हाला फक्त ते वाचून दाखवते आणि ते नीट लक्ष देऊन बघायचे त्याच्यात काय आहे. One leaf, many leaves. One shelf, many shelves. One knife, many knives. One thief, many thieves. One wolf, many wolves. One life, many lives. बघा, तुमच्या लक्षात आलंय का इथे की अक्षराच्या शेवटी जो एफ आहे तो एफ जाऊन जेव्हा त्याचं अनेक वचन होतं त्या शब्दाचं तेव्हा एफ जातो आणि त्याच्याऐवजी तिथं काय येतो? VES. लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे. अशाच प्रकारचे अजूनही आपण बघूया. One man, many men. One woman, many women. One child, many children. One mango, many mangoes. One wife, many wives. आलं लक्षात? तर परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं हे. चला page number 34 काढायचं आहे. क्वेश्चन नंबर 3 मी रीड करते. Read the following sentences carefully. खालील वाक्य लक्षपूर्वक वाचा आणि do not आणि डज not वापरून नवीन अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहेत आपल्याला. बघा, एक वाक्य वाचून दाखवते मी. Children do not like thorns. Children म्हणजे मुलांना, do not like म्हणजे आवडत नाहीये, थॉर्न्स आवडत नाही. मग त्यांना काय आवडतं? बघा, Children like flowers. बघा, अशाच प्रकारचे आपण पुढची वाक्य बनवूया. Goat do not like gold leaves. Goats म्हणजे शेळ्यांना गोल्ड लीव्ज आवडतात का? नाही. तर त्याचं उत्तर दिलंय बघा, Goats eat green leaves, कारण त्या ग्रीन लीव्ज खातात. पुढचं बघा, Thieves do not steal glass leaves. Thieves म्हणजे चोर, do not steel म्हणजे चोर चोरू शकत नाहीत किंवा चोरत नाहीत. काय चोरत नाहीत ते? ग्लास लीव्ज म्हणजे काचेची पानं नाही चोरत. मग ती कशाची पानं चोरतात? तर thieves steal glass gold leaves, सोन्याची पानं चोरतात ते. बघा तिसरं वाक्य, She does not like grapes. आता शीच्या पुढं डज not आलंय. इतर जे शब्द आले, गोट्स, थीव्स, त्याच्या पुढे डू आलं होतं बघा. She does not like grapes. तिला ग्रेप्स आवडत नाही. मग तिला काय आवडतं? शी लाईक्स, आता इथे लाईक नाही आलेला, एस लावलाय बघा. She likes mangoes. He does not play cricket. हीचं सुद्धा तसंच आहे बघा. हिच्या पुढे डज not आलाय. त्याला क्रिकेट खेळायला आवडत नाहीये. मग त्याला काय आवडतं? तर kho kho. He plays kho kho. A lion does not eat grass. Lion grass खात नाही. मग काय खातो तो? फ्लेश. फ्लेश म्हणजे मांस. बघा, lion does not eat grass. मग लायन काय खातो? तर a lion eats flesh. They do not go to market. ते मार्केटला नाही चाललेले. मग कुठं चालले? एका जत्रेला म्हणजे फेअरला. They go to fair. आलं लक्षात? बघा, यातलाच बी क्वेश्चन वाचते मी. बी आहे, खालील वाक्यामध्ये do not आणि डज not यापैकी योग्य ते शब्द वापरून वाक्य बनवायचे. म्हणजे आधी आपण नकारार्थी वाक्य होतं ते आपण होकारार्थी बनवलं होतं. आता आपल्याकडे होकारार्थी वाक्य आहे, म्हणजे ज्या वाक्यामध्ये ती व्यक्ती ते करतीये आणि नकारार्थी म्हणजे त्याच्यापासून आपल्याला ती करणार नाहीये किंवा करू शकत नाहीये ती, तर असं वाक्य बनवायचं बघा. आता बघा, पहिलं वाक्य बघूया आपण. I like mangoes. मला मँगोज आवडतात. मग मला काय नाही आवडत? I do not like figs. कळलं पहिलं वाक्य. दुसरं बघा, You travel by bus. तू बसने प्रवास केला. मग तू कशाने नाही केला? You do not travel by train. कळलं? बघा, तिसरं वाक्य बघा. He gets up at 7:30. तो झोपेतून 7, 7:30 वाजता उठतो. मग तो कधी उठत नाही? He does not get up at 6:30. तो 6:30ला उठत नाही. कळलं? बघा, पुढचं वाक्य. A rabbit has a short tail. रॅबिटला short tail आहे, मागे छोटीशी शेपटी आहे. मग रॅबिटला काय नाही आहे? तर rabbit does not have feathers. Feathers म्हणजे पंख. रॅबिटला पंख नाही आहेत. She uses a black pen. ती ब्लॅक पेन वापरते लिहिण्यासाठी. मग ती काय वापरत नाही? She does not use pencil. ती पेन्सिल नाही वापरत लिहायला. बघा, I play sitar. मी सितार वाजवतो. हे वाद्य आहे बघा. मग मी काय नाही वाजवत? I do not play violin. Me violin नाही वाजवत. हो की नाही? अशा प्रकारे ह्या क्वेश्चन नंबर 3 मधील ए आणि बी झाला. आता आपण क्वेश्चन नंबर 4 बघूया. Complete the sentences using your ideas. आता तुम्ही तुमच्या आयडिया वापरायच्या आणि ही वाक्य लिहायची. <clears throat> बघा, इथं दिलेलं आहे तुम्हाला I wish I had, म्हणजे माझी अशी इच्छा आहे, मला हे पाहिजे. काय पाहिजे? I wish I had blue eyes. मला जर निळे डोळे असते तर, किंवा माझी अशी इच्छा आहे मला निळे डोळे हवेत. पुढे I wish I could look beautiful, म्हणजे मी त्यामुळे सुंदर दिसेल. बघा, दुसरं वाक्य आपण बनवूया. I wish I had feathers, म्हणजे माझी अशी इच्छा आहे की मला फिदर्स हवेत. मग मी काय करेल? I wish I could fly. त्या फिदरने मी फ्लाय करेल. बघा, तिसरं वाक्य बघू. I wish I had pleasant voice, म्हणजे माझ्याकडे सुंदर आवाज पाहिजे, मधुर आवाज पाहिजे. मग मी काय करेल? I wish I could sing a song. बघा, पुढचं वाक्य. I wish I had younger brother, म्हणजे मला लहान भाऊ पाहिजे. मग मी काय करेल? I wish I could play with him. मी त्याच्याबरोबर खूप खेळेल. पुढे I wish I had tail. मला शेपटी पाहिजे. मग मी काय करेल? I wish I could swim. पुढे I wish I had mobile. मला माझ्याकडे मोबाईल पाहिजे. I wish I could play on it. ठीक आहे. अशा प्रकारे आपण page number 34 पूर्ण केलेला आहे. तुम्ही हे सगळे प्रश्न आपल्या वहीमध्ये लिहून काढायचे, कारण परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. ठीक आहे मुलांनो.